Hi guys, welcome to my YouTube channel KOLIWADYACHA NAKHWA Gopal Bhandari, Nagesh Bhandari.
तर गाईज, आता आम्ही निघालो थेट अटाळी कोळीवाड्याला मामाकडे, जो आपला शनी मंदिरच्या साईडला जो आपला कारखाना आहे मामाचा, तिथेच आम्ही आता चाललेलो आहोत. तर आपल्याकडे आज बाप्पाचं आगमन होणार आहे आणि आम्ही मूर्ती आणण्यासाठी थेट आता चाललेलो आहोत मामाकडे अटाळी कोळीवाड्याला.
तर चला काही जाऊया आपण तिकडे आणि जाता आता भेटू, किती धमाल करतोय, किती एन्जॉय करतात ते पण बघा तुम्ही. नक्कीच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर हे कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर हे कोकण.
गणेश चतुर्थीचा मोठा सण कोकणात, गणेश चतुर्थीचा मोठा सण. गणेश चतुर्थीचा मोठा सण या कोकणात, गणेश चतुर्थीचा मोठा सण कोकणात, गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण या कोकणात, गणेश चतुर्थीचा मोठा सण, गणेश चतुर्थीचा मोठा सण.
सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड
माझा मोरया किती गोड दिसतो. सून पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा.
गाईज, पोहोचलेलो आहे बाप्पाकडे. हे बघा. आणि हा बाप्पा आहे आपला.
सून पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सुंदर निरागस रूप आहे तुझे.
तर चला गाईज, घेतलेला आहे बाप्पाला आणि आता निघतोय घरी. तर चला घरी जाऊ. हे बघा, सगळेजण बसलेले पण आहेत. आणि दादा बघा, दादांनी छोटा बाप्पा घेतलेला आहे. दादा तर आलंच नाही गाडी बसलेला, काय विषय आलता? इकडे मामा आहेत, अशोक मामा.
आम्ही आलेलो आहोत आता शिवनगर कोळीवाड्यात, अटाळी कोळीवाड्यावरून मामाकडून. या का काका पण आले ना. त्याच वेळात बाबा घेणार आहे मूर्ती गणपती बाप्पा डोक्यावर.
सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप आहे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन.
आता बाप्पाचे घरात आगमन होत आहे, पाहू शकता तुम्ही. गणपती बाप्पा मोरया.
नाही यो बरं वन वन दिलाच आहे. एकदम छोटा नाही, आवडा मोठाच आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप हे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
तर गाईज, तुम्ही बघितलं असेल कसं आगमन झालं ते आणि नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगा बाप्पाचं आगमन कसं झालं ते घरी.
आणि मस्त मजा आली. आमच्या भंडारी कुटुंबामध्ये जरा शोककला होती, त्यामुळे आम्ही लेट पण थेट एकदम 15 तारखेला गणपती आलेले आहेत आणि 16 तारखेला पूजन होईल. 1.5 दिवसाचा समारंभ राहील या वर्षाचा गणेश उत्सवाचा. तर पाहू शकता तुम्ही, गणपती आपला बाप्पा विराजमान झालेला आहे छकड्यामध्ये मस्त. आणि जर तुम्हाला आमचा व्लॉग हा कसा वाटला त्याबद्दल तुम्ही निश्चिंत सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.